महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाच्या पुनर्बांधणीवरून ठिणगी, सुनील राऊत यांचा पुतळा जाळत घोषणाबाजी. विक्रोळी परिसरात ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या युवासेनेचा आक्रमक मोर्चा पाहायला मिळाला आहे. महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाच्या पुनर्बांधणीच्या मुद्द्यावरून हा वाद चांगलाच पेटलाय. दोन हजार चौदा साली महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय बंद पडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर तत्कालीन नगरविकास मंत्री eknath shinde यांनी पाचशे बेडच्या नव्या रुग्णालयाच्या बांधकामाचे आदेश दिले होते. या रुग्णालयाचे काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. मात्र ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांनी बॅनरबाजी करून या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, असा आरोप शिंदे गटांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांचा पुतळा जाळला. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. India news R seven, Anubhav Bhagwat, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.